राम राम मंडळी, नमस्कार सगळ्यांना. आणि मी घेतली आहे ब्लॅक कलरचा घागरा शिवायला. माझी मुलगी खूप दिवसांनी माझ्या पाठीमागं लागली होती, मम्मा मला घागरा शिवना, मला ब्लॅक कलर खूप आवडतं. तर माझ्या मुलीला ना ब्लॅक कलर खूप आवडतो तिला. तर मी मिशोमधून ब्लॅक कलरची साडी मागवली होती, तर तेच मी शिवायला घेतली. त्याच त्याच दिवशी शिवायला घेतली आणि रेडी पण केली शिवून. आणि मग तिने काय दुसरंच घालून गेली गरब्याला. तर तुम्ही बघा मी कशी शिवली आहे ब्लॅक कलरची साडी. तर ना मला एक माझ्या आयुष्यातल्या काय काय गोष्टी घडलेत ते पण तुम्हाला शेअर करायचे आहेत, की माझ्या आजूबाजूनी मला माझ्याबरोबर कसे वागले, माझ्या घरातल्या लोकांनी कसे वागले, माझे रिश्तेदार लोकांनी कसे वागले. म्हणजे ह्या 5-6 वर्षात ना खूप दुखवलेत मला सगळ्यांनी. माझ्या रिश्तेदारमधले, माझे नातेवाईकमधले, माझे घरचे, माझ्या आजूबाजूचे. म्हणजे मला दुनियादारीची म्हणजे काय माहीतच नव्हतं. जोपर्यंत आपण एकटे एकटे असतो, आपल्या दुनियात राहतो, आपलं घर, आपलं काम, आपल्या तोपर्यंत काहीच माहीत पडत नाही. जेव्हा आपण चार चौघांमध्ये बसायला लागतो, जातो, बसतो, 1-2 वर्ष ते लोक नीट राहतात आपल्याबरोबर, पण आयुष्यभर आपल्याबरोबर कोण चांगलं नाही राहत. आयुष्यभर फक्त आपलं फॅमिलीच आपलं साथ देतात. हे आपले रिश्तेदार, आपले सगळ्यातले वगैरे आयुष्यभर देत नाही. आपले आयुष्यभर आपले बहीण, भाऊ, आई, मम्मी, पप्पा, नवरा, आपले पोरं फक्त आयुष्यभर हेच आपले साथ देतात. आणि आजकालच्या पोरांना ना अजिबात शिस्त नाही राहिलंय. आपल्या आई वडिलांना ना एकाचं दोन काय पण लावून लावून चढून देऊन ना खूप आग लावायच्या कामं करतात. पण आम्ही असं नव्हतो. आम्ही पण लहानचे मोठे झालो, पण असं आम्ही कधीच केलो नाही. आमच्या मम्मी पप्पांमध्ये कोण आम्हाला काय काय बोलायचे आम्ही आमच्या मम्मी पप्पाला कधीच येऊन नाही सांगितलं. पण आजकालचे पोरं, पोरांचे ऐकून आजकालचे मम्मी पप्पा असे तोंड फुगून फुगून बसतात ना, पोरांचं ऐकतात आणि छोट्या छोट्या गोष्टींवर गैरसमज करून घेतात. माझी मम्मी एवढी चांगली आहे ना, देवावानी आहे माझी मम्मी. अजून त्यांना जाऊ दे जाऊ दे करते, कोणाला काय त्यांच्या चुका दाखवत नाही ना माझी मम्मी, म्हणून सगळेजण फायदा उचलतात खूप माझ्या मम्मीचा. आणि आम्ही पण लहानचे मोठे झालो, पण कधी आम्ही आमच्या मम्मी पप्पाला, मला तर कोणाबद्दल किती काय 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 माहिती आहे. तेव्हाच माझ्या मम्मीला मी जर कोणाबद्दल काय काय सांगायचं असेल ना, तेव्हाच लहानपणी सगळ्यांमध्ये एवढे रिश्तेदारी आतापर्यंत टिकले नसते. तुमचे पोरं लहानचे मोठे झाले म्हणून, मोठे झाले म्हणून आता कोणामध्ये काहीच आता चांगलं राहिलं नाही. सगळ्यांचे पोरं लहान लहान होते ना, तेव्हाच रिश्तेदारी सगळे चांगले होते. पण आता आता तुमचे मुलं मोठे झाले म्हणून तुम्हाला गरज संपली असं वाटतंय.
पण गरज सगळ्यांना पडते. टाइम सगळ्यांचं येते, टाइम सगळ्यांना दाखवते. तर मग माझ्या आयुष्यात काय काय घडले मी तुम्हाला हे घागरा शिवता शिवता सांगितलं. तर कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या आयुष्यामध्ये ना खूप काय काय घडलंय. मी ह्या 5-6 वर्षात खूप काय खूप खूप काय काय झेलली आहे ना, म्हणजे खूप झेलली आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून मी तुम्हाला.